कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. kokan किनारपट्टीवरती चक्रीवादळाचा प्रभाव, समुद्रात उंच लाटा, जोरदार पाऊस, पुढील 24 तासांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. रायगडमध्ये अवकाळी पावसाचा कहर, भात शेतीचे मोठे नुकसान झाले, हजारो शेतकरी संकटात सापडले. पनवेलमध्ये महिलेच्या खुनाचा उलगडा, सर्व महिला तपास पथकाची कमाल, पोलिसांनी आरोपीला ठोकल्या बेड्या, 40,000च्या वसुलीतून घडला खून. आणि अलिबागमध्ये विकास कामांवरून राजकारण तापले, आमदार महेंद्र शेठ दळवींच्या कामाचे श्रेय विरोधक लादत असल्याचा गंभीर आरोप, शिवसेनेचा विरोधकांना सज्जड इशारा. आता पाहूया सविस्तर वृत्त. पश्चिम मध्य बंगालच्या खाडीमध्ये धडकलेल्या मोन्था चक्रीवादळाचे परिणाम आता kokan किनारपट्टीवरती स्पष्टपणे जाणवू लागले आहेत. गेल्या काही तासांपासून कोकणातील समुद्रात मोठी खळबळ दिसून येत आहे. समुद्रात उंचच उंच लाटा उसळत असून त्या किनाऱ्यावरती आढळत आहेत. काल रात्री किनारपट्टी भागाला जोरदार पावसाने झोडपून काढले असून पाऊस सकाळपासून सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. हवामान विभागाने पुढील 24 तासांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे कोकणातील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. मच्छीमारांना समुद्रात जाण्यास सक्त मनाई करण्यात आलेली असून त्यांची होडी आता किनाऱ्यावरतीच थांबलेली आहे. पर्यटकांवरही मोठा परिणाम झाला असून समुद्री खेळ म्हणजेच वॉटर स्पोर्ट्स आणि ऐतिहासिक किल्ल्यांवरची वाहतूक सध्या पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेली आहे. स्थानिक प्रशासनाने कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयारी दर्शवलेली आहे. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने शेतीचे मोठे नुकसान केले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले भात पीक अक्षरशः वाया गेलेले आहे. अनेक भागांमध्ये कापणी करून ठेवलेली भात शेती पावसाने पूर्णपणे भिजलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून ते हवालदिल झालेले आहेत. त्यांच्या अनेक दिवसांची मेहनत मातीमोल झाली आहे. या अवेळी आलेल्या पावसाचा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. 1 ते 26 ऑक्टोबर या कालावधीमध्ये तब्बल 976 गावांमधील 8,716 शेतकऱ्यांच्या 2,807.52 हेक्टरवरील शेतीचे नुकसान झाल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. रायगड जिल्ह्यात सुमारे 87,000 हेक्टर क्षेत्रावरती भात शेती घेतली जाते. यंदा चांगल्या उत्पन्नाची आशा असतानाच अचानक आलेल्या या पावसाने शेतकऱ्यांच्या स्वप्नांवरती पाणी फिरलेले आहे. भात कापणीला सुरुवात झाली होती, मात्र पावसाने पिकाची अक्षरशः नासाडी केली आहे. या गंभीर संकटामुळे जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीमध्ये सापडले असून त्यांना शासनाकडून तातडीने मदतीची अपेक्षा आहे. हे संकट शेतकऱ्यांसाठी दुहेरी मार ठरलेले आहे.
आज कोकणामधली, विशेषतः रायगड जिल्ह्यातल्या संपूर्ण शेतकऱ्यांचं पंचनामे करण्यापेक्षा आज सरसकट त्यांनी या ठिकाणी पंचनाम्याचे धोरण राज्य शासनाने घेतलं पाहिजे. उद्या शेतकरी कामगार पक्षाच्या याच्यावर कार्यकर्त्यांची बैठक आहे की ज्या पद्धतीचं नुकसान झालेलं आहे ते आजपर्यंत पाऊस पडतो आहे आणि विशेषतः सकाळ संध्याकाळ एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो की शेती आलेली तोंडात घातलेला आलेला घास आमचा काढून घेण्याचं काम निसर्गाने केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पंचनाम्याचा सर्वे न करता सरसकट तुम्ही आज या ठिकाणी नुकसान भरपाई दिली पाहिजे, ही मागणी आज शेतकरी कामगार पक्ष करतोय. एक भयानक परिस्थिती आणि यावेळेला पीक चांगल्या प्रकारे आलं होतं. पिकाची विगतवारी केली तर एकदम चांगल्या प्रकारे पीक येईल असं वाटलं होतं. आलेलं पीक आणि कापलेलं पीक पाण्यामध्ये भिजलेलं आहे आणि त्या ठिकाणी पंचनामे करायला फिरायला सुद्धा तलाट्यांना किंवा सरकारला आज त्या ठिकाणी जाता येत नाही. आणि म्हणून पहिली मागणी आमची या ठिकाणी राहील, सरसकट या ठिकाणी या नुकसान भरपाई झाले हे कलेक्टरनी जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलं पाहिजे आणि तसा रिपोर्ट राज्य शासनाला दिला पाहिजे.
गेले काही दिवस अवकाळी पाऊस पडत असल्यामुळं मुरुड तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरचं नुकसान हे शेतकऱ्यांचं झाल्याचं माझ्या निदर्शनास आलं होतं. आणि दिनांक 23 रोजी मी माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा अंती मी त्यांना सांगितलं की आज परिस्थिती अशी आहे की लोकांनी जे भात पेरलं होतं ते हातातोंडाशी आलेली भात शेती ही आज या अवकाळी पावसामुळं उद्ध्वस्त होते की का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरचं नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आढळून आलेलं आहे. मी प्रत्यक्षरित्या काही ठिकाणी गेलो होतो आणि तिथूनच मी जिल्हाधिकारी आणि इतर सर्व अधिकाऱ्यांशी बोललो. 24 तारखेला जिल्हाधिकारी यांनी आदेश काढलेले आहेत की जे नुकसान मुरुड तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं झालं आहे त्या गावाच्या गावनिहाय एखादा तलाठी असेल, मंडलाधिकारी असेल याची नियुक्ती करून ते गावातले पंचनामे करून गावातल्या शेतकऱ्यांकडून त्या शेतीचे पंचनामे झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांचे जे ऑथराईज अकाउंट आहेत ते त्यांनी घेण्यासंबंधीचे आदेश दिलेले आहेत आणि मला आशा आहे की लवकरात लवकर हे पंचनामे पूर्ण होतील आणि शेतकऱ्यांना त्यांची मदत जी आहे ती त्यांच्या अकाउंटला जमा होईल.
पनवेल शहर पोलिसांनी एक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. एका महिलेच्या खुनाचा गुंतागुंतीचा तपास उलगडण्यात पनवेल शहर पोलिसांच्या सर्व महिला पथकाला यश आलेले आहे. कुंडेवहाळ येथील संगीता म्हात्रे या 55 वर्षीय महिलेचा गळा आवळून खून करण्यात आला होता. त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिनेही चोरीला गेले होते. या घटनेनंतर कोणताही ठोस पुरावा किंवा CCTV footage नसतानाही आरोपीचा शोध घेणं हे पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रज्ञा मुंडे, सारिका झांजुर्णे, प्रियंका शिंदे आणि पोलीस शिपाई विशाल दुधे यांच्या टीमने अत्यंत कौशल्यपूर्ण तपास केला. जवळपास 30 नागरिकांची चौकशी करून आणि तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेऊन त्यांनी मोहम्मद समीर अल्लाउद्दीन अन्सारी या 23 वर्षीय आरोपीला अटक केली. आरोपीने मयत महिलेला 40,000 रुपये उसने दिले होते, ते परत न मिळाल्याच्या रागातून त्याने हा खून केल्याचं तपासात समोर आलेलं आहे. कोणताही धागादोरा नसतानाही महिला पोलिसांच्या चिकाटी आणि तपास कौशल्यामुळे हा गंभीर गुन्हा उघडकीस आला आहे. महिला तपास अधिकाऱ्यांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता पनवेल शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी कुंडेवहाळ गावामध्ये एका महिलेचा खून करण्यात आलेला आहे अशा प्रकारची बातमी प्राप्त झाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब व मी स्वतः सदर घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही पहिल्यापासूनच महिला अधिकारी आणि महिला तपासी अंमलदार यांना याबाबत मोटिवेट केलं होतं की याच्यामध्ये लीड घेण्याबाबत तपासामध्ये. तर त्याप्रमाणे महिला अधिकारी व तपासी अंमलदार यांनी या गुन्ह्यामध्ये लीड घेऊन आमच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा हा 2 दिवसामध्ये उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी समीर अन्सारी, वय 23 वर्ष, हा मयत महिलेच्या घराच्या जवळच राहतो. या आरोपीने मयत महिलेस 40,000 रुपये उसने दिले होते आणि वारंवार मागणी करून देखील सुद्धा मयत महिला त्याचे पैसे परत देत नव्हती. त्यामुळे आणि त्याचबरोबर या आरोपीचं डेअरीचं दुकान आहे, त्या दुकानावरती देखील त्याला डेअरीचे प्रॉडक्ट्स विकत घ्यायचे होते. त्याचबरोबर त्याच्या घरीसुद्धा आर्थिक परिस्थिती नाजूक चालू होती. तर हे सर्व त्या आरोपीच्या डोक्यात होतं आणि दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान हा आरोपी सदर महिलेस पैसे मागण्यासाठी तिच्या घरी गेला. सदर महिलेने उसने पैसे त्याला परत दिले नाही व काही दिवसात देते अशा पद्धतीचं त्याला तिने सांगितलं होतं, परंतु त्याला ते काही आवडलं नाही आणि उसने पैसे दिले नाही म्हणून सदर आरोपीने सदर महिलेचा गळा दाबून खून केला. सदर गुन्ह्याचा तपास हा आमचे महिला पोलीस अधिकारी सपोनी प्रज्ञा मुंडे, सपोनी सारिका झांजुर्णे, प्रियंका शिंदे व महिला अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा सुरुवातीपासूनच तपास केला. आरोपीला ताब्यात घेण्यापासून, विविध संशयिताकडे विचारपूस करण्यापासून या सर्व गोष्टी आमच्या महिला तपासी पथकाने केलेल्या आहेत. त्याचबरोबर आरोपीला न्यायालयामध्ये प्रोड्यूस करणं इथपर्यंत आपल्या महिला पोलीस तपास पथकाने याच्यामध्ये तपास केलेला आहे.
अलिबाग येथील विकास कामांवरून सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. अलिबागचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विशेष प्रयत्नांमुळे बोरघरमधील मोरोंडा बोरशेत रस्ता मार्गी लागला आहे, असे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी ठामपणे सांगितले. विरोधक मात्र दळवींनी केलेल्या विकास कामांचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. इतकेच नाही तर हा रस्ता आणि पर्यटन विकास निधीची खोटी टेंडर बिले काढण्याचा गंभीर आरोपही विरोधकांवरती ठेवण्यात आलाय.
20 वर्षात जे काही विरोधकांना आमदारकी असून सुद्धा, सत्तेत असून सुद्धा जे जमलं नाही, ते आमचे लाडके आमदार, धडाडीचे आमदार, गोरीगवंज कैवारी आणि असंख्य कामं करून गोरगरिबांना, आदिवाशांना न्याय देण्याचं अत्यंत बहुमूल्य काम केलेलं आहे. त्याची पोच पावती म्हणून त्यांना पुन्हा आमदारकी लोकांनी मिळवून दिलेली आहे आणि पुन्हा नाही, तिसऱ्यांदा सुद्धा आमदार तेच होतील अशा पद्धतीची कार्यपद्धत त्यांची चालू आहे. मोरोंडा बारशात रस्त्याविषयी बोलायचं झालं तर गेल्या 25-30 वर्षापूर्वीपासून तो रस्ता होतोय होतोय असं हुलकावण्या थापा देणाऱ्या लोकांना ते काही करता आलं नाही आहे. आणि ज्यांनी आता करून आणलेलं आहे, जे आमदार धडाडीचे आमदार महेंद्र शेठ दळवी साहेबांनी करून आणले आहे, त्यांच्या कामावर पाणी फेरण्याचं काम हे लोक करतायत. आमच्या आमदारांचं एकच ब्रीदवाक्य आहे की मी बोलून दाखवत नाही, करून दाखवतो.
आता काही पक्षाचं वृत्तपत्र आहे आणि काही जिल्हा परिषदला अर्ज देतात असं मला कळलेलं आहे. ही नवीन सवय नाही, त्यांची जुनी सवय आहे. त्यांना कधी कुठलंही काम कधी करता आलेलं नाही, परंतु कुणी केलं तर आमच्या नेत्यांनी केलं म्हणून हे असं त्यांचं कायम चालू असतो. मला आठवतो की 2004 साली सुद्धा आमदार मधुशेठ ठाकूर कैलासवासी हे झाले होते. त्याही कामं काही आणली त्या टायमाला पण असंच तेच करायचं की आमच्या भाईने आणलं, आमच्या ताईने आणलं असं करायचं. पण काय आहे, परिसरातल्या लोकांना आता अनुभव आलेला आहे काम कोण करतोय. आता ह्याही किती वल्गना केल्या की ही कामं आम्ही आणलीत, लोक समजून यांच्या हातात कुठली सत्ता आहे. आता कोणतीही सत्ता त्यांच्या हातात नाही आणि कोणतेही ते काम करू शकत नाही. आणि आता जी कामं होतात ती केवळ केवळ एक महेंद्र शेठ दळवी आमदार तालुक्याचे म्हणून तीच कामं करू शकतील.
माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी यांनी मोरंडा रस्ता 2025 म्हणजे आत्ता ह्या चालू वर्षात आणलेला आहे. वर्क ऑर्डर पण त्यांच्याकडे आहे <clears throat> आणि काही दिवसात म्हणजे एक 8-10 दिवसात आम्ही तो रस्ता फॉरेस्टची परमिशन आणून चालू करू. काही लोक बोलतात आमच्या ताईनी रस्ता आणला, भाईनी रस्ता आणला. 2017ला आम्ही त्याचा सर्वे केला. 2017ला जर सर्वे केला असता तर 2018लाच रस्ता झाला असता. आता इथे इकलीकडे जनता वेडी नाही आहे की तुमच्या हुल थापांना बली पडेल. त्यावेळी आमचे माननीय आमदार श्री महेंद्र दलवी साहेब यांनी हा रस्ता आम्ही 8 दिवसात चालू करू हे आमच्या सर्वांच्या वती ग्वाही देतो.
शासनाचा एक प्रादेशिक पर्यटन जे हेड आहे, त्या हेडमध्ये समाविष्ट नसलेल्या गावामध्ये ह्या लोकांनी काम केलेलं आहे. होंडावाडी असेल, बारसेज असेल, ह्या गावामध्ये सत्यवाडी असेल, ह्या गावामध्ये निधीचा दुरुपयोग ह्या लोकांनी केलेला आहे. प्रादेशिक पर्यटन योजनेचा फसवणूक ह्या लोकांनी केलेली आहे. हे गाव नसताना देखील त्या गावात कामं केलेली आहेत. शासनाच्या निधीचा दुरुपयोग झालेला आहे इथे.
निसर्गाचा समतोल राखणाऱ्या वन्यजीवांच्या संरक्षणाबद्दल एक महत्त्वाची आणि सकारात्मक बातमी आहे. रायगड जिल्ह्यातील खारपाले आणि पांडापूर या दोन गावांमध्ये दोन वेगवेगळ्या सापांना सर्पमित्र नागेश गावंड यांच्या तत्परतेमुळे जीवनदान देण्यात आले आहे. खारपाले गावात एक मोठा नाग जातीचा साप दिसल्याची माहिती मिळताच सर्पमित्र नागेश गावंड यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जवळपास 6.5 फूट लांबीच्या या विषारी नागाला त्यांनी अत्यंत कौशल्याने आणि सुरक्षितपणे पकडले. यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्याचबरोबर पांडापूर गावातील आकादेवी मंदिरालगतच्या रस्त्यावरती आणखी एक साप दिसला. ऋषिकेश जुईकर यांनी याबाबत सर्पमित्र गावंड यांना माहिती दिली आणि तो देखील व्यवस्थितरित्या पकडण्यात आला.
मी सर्पमित्र श्री सुरेंद्र उर्फ नागेश गावंड. काल रात्री 7-7:30च्या दरम्यामध्ये पाऊस होतं आणि पाऊस थोडं थांबल्यानंतर अशी सापं काल बाहेर पडली होती. काल हा आकादेवी पांडापूर मंदिराच्या माझ्या घराच्या शेजारी हा डुरक्या घुणस आहे. बिनविषारी साप आहे. जवळजवळ 1.5-1.75 फूट लांबीचा हा साप. हा चावल्याने कोणत्याही प्राण्याचा मृत्यू होत नाही. बिनविषारी साप आहे. अशा प्राण्यांना विनाकारण मारू नका. तसंच आपल्याला हा नागजातीचा काल साप पकडला आहे आपण. जवळजवळ 6 फूट लांबीचा हा साप आहे. जवळजवळ 2-2.5 किलो वजनाचा हा साप विषारी साप आहे. हा चावल्याने कोणत्याही प्राण्याचा मृत्यू होऊ शकतो. अशा <clears throat> प्राण्यांना विनाकारण मारू नका.
हा चावल्याने किंवा दंश केल्याने याच्यावर तात्काळ इलाज केल्याने मृत्यू होत नाही किंवा कोणताही प्राणी मरत नाही. अशा प्राण्यांना विनाकारण मारू नका, हे आपल्या निसर्गावरील एक हिस्सा आहे.
खेड येथील सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या वतीने दिवाळी सामूहिक फराळ कार्यक्रमाचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शैलेश सणस प्रमुख पाहुणे आणि वक्ते म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी श्री सणस यांनी उपस्थितांना संतुलित आणि शुद्ध आहाराचे महत्त्व समजावून सांगितले. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आरोग्यासाठी नियमित आणि योग्य आहार कसा आवश्यक आहे यावरती त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. स्वतःच्या फिटनेसचे रहस्य उलगडताना नियमित चालण्यामुळे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते असे त्यांनी आवर्जून नमूद केले. त्यांचे विचार ऐकून उपस्थितांनी आरोग्य आणि फिटनेस विषयी अधिक जागरूक राहण्याचा संकल्प केला. या कार्यक्रमाला सह्याद्री टेनिस असोसिएशनचे संस्थापक उत्तम कुमार जैन, अध्यक्ष प्रफुल्ल शेवरकर, सचिव शंकर पार्टे, ज्येष्ठ सदस्य मिलिंद इवलेकर यांच्यासह प्रवीण तटकरी, वीरेंद्र चिखले, डॉक्टर विलास शेळके, अनिल मोरे आणि रहीम सहीबोले यांसारखे अनेक सदस्य उपस्थित होते. हा कार्यक्रम फराळ आणि माहितीपूर्ण चर्चेने परिपूर्ण ठरला.
कारण दिवाळीमध्ये सगळे आउट ऑफ स्टेशन होते, पण दिवाळीचा कार्यक्रम राहिला होता. त्या दृष्टिकोनातून संस्थापक अध्यक्ष आमचे उत्तम कुमार जैन, प्रफुल्ल शेवरकर या सगळ्यांनी अगदी कमी कालावधीत, म्हणजे कालच ठरलं सकाळी आणि हा कार्यक्रम यशस्वी करायचं ठरलं. तर सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या कोर्टवर आज आपले DYSP साहेब शैलेश सणस यांची उपस्थिती लाभली.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.